तुमचा मुचा जागर दीप.
नमस्कार रसिक श्रोते हो, साहित्य जागरच्या जागरदीप श्राव्य दिवाळी अंकाच्या दीपकथी सदराच्या आजच्या भागात मी नविना परंडवाल आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. कोणत्याही घरात जेव्हा मूल जन्माला येते तेव्हा सर्वत्र किती आनंद असतो नाही? पण हेच मूल जर अंध असेल तर त्या मुलाचे पालनपोषण, शिक्षण, स्वावलंबन, आर्थिक सामाजिक स्थैर्य अशा कितीतरी असंख्य काळज्या आणि चिंतांनी पालकांचे हृदय अगदी पोखरून निघते. त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी ते जीवापाड मेहनत करतात आणि त्यांच्या याच परिश्रमाचे चीज व्हावे यासाठी मुलंही अथक परिश्रम करते. पण प्रत्येक वेळी परिश्रमाचे चीज झाले तर ते आयुष्य कसले? मूल जसे जसे मोठे होऊ लागते तसे त्याच्याही आयुष्यात परिवर्तन होऊ लागते. त्याच्या स्वतःच्याही काही आशा असतात, स्वप्न असतात. आयुष्य म्हटल्यावर कधी स्वप्न सत्यात उतरणार तर कधी ती तशीच विरून जाणार. अंधत्वासह आयुष्य जगत असताना मुलाला व पालकांना कोणकोणत्या गोष्टींचा सामना करावा लागतो याचे वास्तववादी चित्रण पाहूया आजच्या कथेत. कथेचे लेखन आणि अभिवाचन केले आहे स्वतः युवा लेखक प्रतीक राऊत याने. तेव्हा ऐकूया कथा आनंद.
नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये पाठीवरती पोत्यांचे ओझे घेऊन शंकरराव साहू दररोज पायपीट करायचे. पाठ मोडेस्तव ते ओझं उचलायचे. एकच अपेक्षा होती, बच्चा बहुत मेहनत करता है, मुंबई में पढ़ेगा तो आगे बढ़ेगा. पोराचं नाव आनंद, म्हणजे नावाप्रमाणेच त्याचा आनंदी आनंद. तरी एक भाबडी आशा त्याच्या वडिलांना वाटत होती, पोरगं काहीतरी करून मोठं होईल. रोज सकाळी 4 वाजता उठायचं. 4 वाजता उठल्यानंतर स्वतःच आवरायचं. लोकलमध्ये धक्काबुक्की सहन करत वरळीच्या दिशेनं प्रवास करायचा. तिथून मुलाला घ्यायचं, कॉलेजला आणायचं, तिथे थांबायचं, उपाशी पोटी राहून दिवस काढायचा, परत त्याला तिथे सोडून आपल्या वाशीला निघून जायचं. हाच त्यांचा दिनक्रम होता. संधी मिळेल तेव्हा पाठीवरती ओझं उचलायचे, स्वतः अर्धपोटी राहून पोराला पोटभर खाऊ घालायचं. हाच त्यांचा नित्यक्रम होता. अपेक्षा एकच की कधीतरी पोरगा शिकेल. बेटा मुंबई में ही पढ़ना चाहता है, उत्तर प्रदेश में कोई भविष्य नहीं है. आनंदच्या जगण्यातून मात्र आनंद पारखा झाला होता, कारण त्याच्यासमोर सगळीकडे अंधकारच होता. शाळेत यायचा, सर जी मैं स्टिक नहीं चला सकता हूँ, स्टिक चलाना मुझे आता ही नहीं, मैं क्या करूँ.
वो तो मुझे छोड़ते ही नहीं, सिर्फ हफ्ते में 2 ही दिन कॉलेज आने देते हैं, मैं क्या करूं? मैं असाइनमेंट पूरी करने वाला था लेकिन मुझे वो ऑडिओ मिला नहीं, मैं क्या करूं? मैं क्या करूं? या प्रश्नाचं उत्तर त्याला कधीच सापडलं नव्हतं. पण वडील मात्र एका आशाळभूत नजरेनं त्याच्या अंधकारमय भविष्यातही एक प्रकाश किरण पेरू पाहत होते, त्याचं जगणं उजळू पाहत होते. पण आनंद मात्र कायमच निर्ढावलेला होता. आनंदानं आपलं पाऊल टाकलंच नाही. तो घुटमळत राहिला, पण त्याला कधी स्वतःची वाट स्वतः धुंडाळताच आली नाही. शब्दांमधून आशेचे अनेक फुलोरे तो फुलवायचा, परंतु त्याला कृतीची जोड त्याला कधी देताच आली नाही. त्यामुळे आनंद हा हप्त्यातून 2 दिवस कॉलेजला यायचा, कॉलेजवरून जायचा, डोक्यात काहीही न घेता रिकाम्या डोक्यानंच परतायचा. पण त्याच्या वडिलांची मात्र अपार कष्ट करण्याची जिद्द कायम होती. शेवटी त्याला हॉस्टेलला ॲडमिशन मिळावं म्हणून त्याने प्रयत्न केले. सगळीकडे वनवन भटकले, त्यांनी सगळ्यांच्या विनवण्या केल्या, पण लालफीतशाही कारभारानं त्याने हॉस्टेलसाठी भरलेल्या अर्जात नियमापेक्षा 1 वर्ष वय अधिक असल्यामुळे त्याला हॉस्टेलचा प्रवेश दिलाच नाही. आनंद शेवटी सत्यममधून येणं जाणं करायला लागला. त्या स्नॅपमधून बेसिक कम्प्युटर कोर्स शिकायचा आणि कम्प्युटरचा मात्र शिक्षणात कधीच त्यानं वापर केला नव्हता. वडील थकले होते, पण मनाने कणखर होते. अर्धपोटी असले तरी स्वाभिमान कायम होता. लेकराचं उज्ज्वल भविष्य डोळ्यात साठवूनच उत्तर प्रदेशच्या दिशेने त्यांनी प्रयाण केलं. अपेक्षा एकच होती, बेटा मुंबई में पढ़ेगा तो आगे बढ़ेगा, महीने में उसको 1000-2000 जरूर दूंगा, लेकिन आनंद पढ़ना चाहिए. आनंदचं शिकणं सुरू झालं. महाविद्यालयात तो प्रथम वर्षातून द्वितीय वर्षापर्यंत गेला. मातृभाषा हिंदी असली तरी तो मराठी साहित्य शिकत होता. कथा, कविता सारं सारं परक परक वाटायचं. गायपट्ट्यातलं रामायण, महाभारत त्याला आपलंसं वाटायचं. रामराज्य आना चाहिए हीच केवळ त्याची आशा होती. वडिलांनाही वाटायचं भगवान तो सच के साथ होता है. पण काय, पापपुण्याच्या केवळ आशेच्या झुल्यावर झुलत झुलत दिवस जात असले तरी वास्तवाच्या कठोर काटेरी वाटेवरून त्याने कधी मार्गक्रमण केलंच नाही. आशेच्या किरणावरती जगत होते. आनंद शेवटी ग्रॅज्युएशन झालं आणि मोठ्या आनंदाने तो महाविद्यालयाच्या बाहेर पडला. वडिलांना वाटलं होतं बच्चा कुछ पढेगा, आगे बढ़ेगा, काम धंदा करेगा, पण आता आनंदच वय वाढत गेलं होतं. सत्यम वर्कशॉप संपल्यानंतर त्याने जोगेश्वरीला प्रवेश घेतला. जोगेश्वरीचा संपल्यानंतर त्यानं NSDला प्रवेश घेतला. असं करत करत प्रत्येक वर्कशॉपमध्ये 3-3, 4-4 वर्ष आयुष्याची तो काटत होता. आनंदच्या वडिलांचं वयही वाढत होतं. वाढत्या वयाबरोबर शारीरिक व्याधीसुद्धा वाढत होत्या. आनंदचं तारुण्यही असंच कोमेजून जात होतं. अपेक्षा खूप असायच्या, स्वप्नात अनेक परी यायच्या. त्याने कधी मैत्रीचा, प्रेमाचा स्पर्श अनुभवला नाही.
स्वाभिमानाने जगण्याचं साधनही त्याला कधी मिळालं नाही. वर्कशॉपमध्ये राहताना त्याने अनेक स्वप्ने रंगवली आणि प्रत्येक दिवसागणित जुनी स्वप्ने कोमेजून जाऊन नवीन स्वप्ने फुलली, पण त्या स्वप्नांना कधी फळ प्राप्तच झालं नाही. त्यांच्या कळ्या उमलायच्या, फुलायच्या आणि कोमेजून जायच्या. आनंदला कधी वर्कशॉपचं दार ओलांडताच आलं नाही. तो जगत होता, पण चेहऱ्यावरचा आनंद मात्र कायमचा पुसून गेला होता. आनंदच्या वडिलांना वाटायचं, बच्चा आज नहीं तो कल जरूर बडा होगा, अपना नाम करेगा. आनंदची दाढी वाढली, केस वाढले. आनंद आता फक्त जगतोय. वडीलही आहेत वार्धक्याला लागलेले. दररोज त्यांचा एखादा फोन होतो. बेटा कैसे हो असं म्हटल्यावर आनंद म्हणतो, ठीक हूँ पापा, आप कैसे हो. वडिलांकडे उत्तर नसतं. आनंदच्या चेहऱ्यावरही भाव नसतात, फक्त असतात अश्रू दोघांच्याही डोळ्यात. आनंदच्या अश्रूत खंत होती आणि वडिलांच्या अश्रूत फक्त आशेचा किरण होता, तुटलेला, खणलेला.
तुमचा मुचा जागर दीप.